जय भीम, जय संविधान. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत भाजपने 400 पारचा नारा दिल्याने भाजप पुन्हा सत्तेत आल्यावर संविधान बदलले जाईल या चर्चेने दलित समाजात अस्वस्थता पसरली आहे. भविष्यात संविधान बदलण्याच्या दृष्टीने प्रयत्न होतील अशी भीती आंबेडकरी चळवळीतील साहित्यिक कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. या संदर्भात राज्यातील लहान मोठ्या आंबेडकरी संघटनांच्या ठिकठिकाणी होत असलेल्या बैठकांमधून चिंतेचा सूर उमटू लागला आहे. मित्रांनो, भाजपला 400पेक्षा अधिक जागा का हव्या आहेत? कारण त्याशिवाय त्यांना संविधान बदलता येणार नाही. संविधान बदलण्यासाठी त्यांनी 400 पारची घोषणा दिली आहे असा मतप्रवाह आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांमध्ये दृढ होऊ लागला आहे. त्याचवेळी स्वातंत्र्य, समता, बंधुत्व या तीन प्रमुख तत्त्वांवर आधारित भारताचे संविधान बदलणे अशक्य आहे असा विश्वासही या वर्गात आहे. मात्र नरेंद्र मोदींच्या 10 वर्षाच्या राजवटीत शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक पातळीवर घेण्यात आलेले निर्णय लोकशाहीसाठी पोषक नसल्याची टीका होत असल्याने मोदींचा 400 पार हा नारा संविधानविरोधी मानला जात आहे. त्यामुळे दलित आंबेडकरी समाज निवडणुकीत काय भूमिका घेतो यावर समाज माध्यमांतही उघड चर्चा सुरू आहे. या संदर्भात दलित समाजातील अभ्यासक, साहित्यिक, कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया बोलक्या आहेत. केंद्रात भाजप पुन्हा सत्तेवर आल्यास पुढच्या निवडणुकीत ते थेट संविधान बदलण्यासाठीच मतदान करण्याचे आवाहन करतील असा थेट आरोप दलित पॅन्थर चळवळीतील आघाडीचे नेते लेखक जवी पवार यांनी केला. तसेच भाजपची भूमिका संविधानविरोधी असल्याची भावना आंबेडकरवादी कार्यकर्त्यांमध्ये असून त्यांचे पडसाद निवडणुकीत उमटतील अशी शक्यता महाराष्ट्र सेक्युलर मुव्हमेंटचे कार्याध्यक्ष भरत शेळके यांनी व्यक्त केली. तर नागपूर येथील आंबेडकरी विचारवंत डॉ. धनराज डहाट म्हणाले की, विद्यमान राजकीय परिस्थिती लक्षात घेता मोदींच्या 400 पारच्या घोषणेकडे फक्त राजकीय अंगाने पाहता येणार नाही. मात्र मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारची गेल्या 10 वर्षाची वाटचाल पाहता आंबेडकरी दलित समाजाच्या मनात शंका आहे. मोदींनी दिलेला 400 पारचा नारा संविधान लोकशाही विरोधी असल्याचे मानून त्याविरोधात दलित आंबेडकरी समाजात एकजूट पाहायला मिळते. 400 पारचा नारा आणि त्यामागचा त्यांचा संविधान बदलण्याचा हेतू लपून राहिलेला नाही. त्यांचा फार मोठा परिणाम आंबेडकरी चळवळीवर होत आहे. महाराष्ट्रात तरी आंबेडकरी चळवळीमध्ये संविधान रक्षणासाठी मुद्दा कळीचा बनला आहे असे ज्येष्ठ साहित्यिक अर्जुन डागळे म्हणतात. तसेच तुम्हाला काय वाटतं, मोदी पुन्हा सत्तेत आल्यास संविधान बदलतील का नाही? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.